हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आंब्याचं सीझन सुरू झालेला आहे आणि वेगळं हटके युनिक असं काहीतरी बनवावं म्हणून आज आपण आंब्याचा शिरा बनवलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा झालेला आहे. हे पहा, आणि हा चवीला सुद्धा तेवढाच छान असा लागतो. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मार्केटमध्ये आंबेसुद्धा भरपूर प्रमाणात यायला लागलेले आहेत आणि मुलांनासुद्धा सुट्ट्या लागलेल्या आहेत. तर काहीतरी वेगळं असं बनवावं म्हणून आज आपण अगदी छान असा आंब्याचा शिरा बनवणार आहोत. तर आपण जो शिरा बनवतो तो नेहमीच खातो, तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. चला तर मग मी आंबे हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर याचा आपण हा गर काढून घेऊया. गर काढून घेऊया. आता हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर हा पहा, आपला आंब्याचा पल्प काढून झालेला आहे. तर इथे मी हा 1 कप रवा घेतलेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. आणि इथे मी पातेलीमध्ये हे 1 कप दूध आणि यामध्येच 1 कप पाणी, तर हे आपण गरम करून घेऊया. तर कढईमध्ये मी इथे अर्धा कप तूप घालतेय. तुम्हाला किती हवं त्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकता. हा रवा यामध्ये छान असा परतून घेऊया. इथे तुम्ही जाडा किंवा बारीक असा कोणताही रवा घेऊ शकता. गॅस मीडियम करायचा आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हा छान असा परतून घ्यायचा आहे. तर आपण आंब्याचे मोदक कसे बनवायचे तर ते सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. तर अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपला छान असा हा रवा परतून झालेला आहे आणि अगदी खमंग असा हा भाजला सुद्धा गेलेला आहे. तर आता आपण यामध्ये पाव कप साखर घालून घेऊया. इथे तुम्हाला साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीने तुम्ही करू शकता. तर हे पहा, आता आपण ही साखर यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि आपण हे दूध आणि पाणी जे मिक्स केलेलं आहे तर ते हळूहळू घालून घेऊया, नाहीतर हे आणखी थोडं घालून घेऊया. मी पूर्ण एकदाच न घालता थोडं ठेवणार आहे, म्हणजे लागेल तसं आपण घालू शकतो. मिक्स करून घेऊया आणि यावर आता आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. तर यामध्ये आता आपण आपल्या आवडीचे म्हणजे तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. इथे मी बदाम आणि काजू घातले. यावर आता आपण झाकण ठेवूया. तर आता आपण यामध्ये हा 1 कप मँगोचा पल्प घालतोय. तर हा घालायचा होता. छान असा हा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण हा जो आंब्याचा गर काढलेला होता त्यामध्येच हे मी आपलं जे राहिलेलं 2 चमचे दुधाचं मिश्रण आहे ते सुद्धा घालून घेते. तर आता पाहूया आपण. हे पहा, अगदी छान असं झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपलं अगदी प्रमाणसुद्धा परफेक्ट असं झालेलं आहे. हे पहा. तर आता आपण गॅस बंद करूया आणि वेलची पूड घालून घेऊया. वेलची आणि जायफळ याची प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा पहा किती सुंदर असा आपला हा शिरा तयार झालेला आहे.